नमस्कार मैत्रिणींनो, मी सोनाली स्वागत करते तुमचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत, इथे बघा ही readymade pyping येते ना, ती ब्लाऊजला इनविजिबल पद्धतीने कशा प्रकारे लावायची ते आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण सविस्तर बघूया. तर इथे बघा ही मीशोवरून मी ऑर्डर केली होती. तर इथे बघा खूप साऱ्या इथे बघा ह्या खूप सारे लेस आहेत, सॉरी pyping आहेत जे मी मीशोवरून ऑर्डर केले होत्या. तर हेच लेस आता वापरून आपण इथे बघा ब्लाऊजला खूप सुंदर असा लुक देणार आहोत. काही जे नवीन शिकणारे असतात ना त्यांना pyping जमत नाही, अशा वेळेस ते अशा प्रकारे रेडीमेड पायपिंगचा वापर करून सुद्धा खूप सुंदर अशी pyping ब्लाऊजला बनवू शकतात. तर चला जास्त वेळ न घेता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर इथे बघा हा चौतीस साईजचा मी ब्लाऊज कटिंग करून घेतलेला आहे. प्रिन्सेस कट ब्लाऊज आहे आणि ह्या ब्लाऊजची उंची आहे पंधरा इंच, म्हणजे चौदा इंच तयार आहे, तर पंधरा इंच मी मार्किंग केलेलं आहे. शोल्डर घेतलं होतं मी साडेपाच इंच आणि इथे बघा गळा घेतलेला अडीच इंच आणि तीन इंच इथं आपली शोल्डर पट्टी आहे. आणि गळा जो डीप आहे गळा तो इथे बघा वरून डीप आहे आपला अकरा इंचाचा गळा आहे. आणि छाती तर सांगितलं मी तुम्हाला चौतीस इंच आहे, म्हणजे त्याचा चौथा भाग साडेआठ इंच आणि दोन इंच शिलाई मार्जिन. आणि कमर जी आहे ती टोटल आहे साडेदहा इंच, म्हणजे कमरेचा चौथा भाग एक इंच डॉटसाठी आणि दोन इंच शिलाई मार्जिन, अशा प्रकारे हे कमरेचं माप आहे. ओके, तर सगळ्यात अगोदर आपल्याला इनविजिबल pyping लावायची, म्हणजे ही जी pyping आपल्या आतल्या साईडला आहे ना ते अजिबात दिसणार नाही, हा जो पार्ट आहे तो अजिबात दिसणार नाही. अशा पद्धतीने आपण इनविजिबल अशी pyping लावणार आहोत. तर इनविजिबल pyping लावण्यासाठी ते आपल्याला सगळ्यात अगोदर अस्तरला जॉईन करायची असते आणि नंतरच मेन कपड्याला जॉईन करून घ्यायची असते. तर इथे बघा सगळ्यात अगोदर असं अस्तर ओपन करून घ्यायचं आणि त्याला आपल्याला ही pyping लावायची आहे. आणि pyping लावताना इथे बघा अशा प्रकारे ठेवायची आणि शिलाई जी आहे ती एकदम पायपिंगच्या असं किनारीला इथं आपल्याला अशी शिलाई मारून घ्यायची आहे. आणि शिलाई एकदम बारीक ठेवायची, जास्त मोठी पण नाही ठेवायची. इथे बघा अशा प्रकारे हळूहळू आपल्याला शिलाई मारायची. आणि साईडला कपडा किती सोडायचा, तर ही पायपिंगच्या साईडला जेवढा कपडा आहे तेवढाच आपण सोडला तरी चालेल. ओके, तर इथे बघा पूर्ण गळ्याला आपली pyping लावून झालेली आहे आणि पाठीमागच्या साईडला असं आहे आणि पुढच्या साईडला तुम्ही बघा इथं एकदम परफेक्ट म्हणजे एकदम जी आपली pyping आहे त्याच्या बाजूला आपण शिलाई मारून घेतलेली आहे. आणि तुम्ही म्हणाल ह्या ब्लाऊजसाठी पिवळीच pyping का निवडली, तर ह्या ब्लाऊजची जी साडी आहे ती पिवळ्या कलरची आहे, त्याच्यामुळे मी इथं पिवळी pyping निवडलेली आहे. तुम्ही गोल्डन पण लावू शकता. तर इथे बघा ह्या ब्लाऊजची ही साडी आहे, त्याच्यामुळे मी पिवळा कलर घेतलेला आहे. ओके, तर इथे बघा पूर्ण pyping लावून झालेली आहे आणि सरळ pyping असली तरी तुम्ही बघू शकता pyping उलटत नाही किंवा अशी ही दिसत नाही व्यवस्थित, कशी जशी शेपनुसार आपली झालेली आहे. आता पूर्ण ह्याला आपल्याला असे छोटे छोटे कट मारून घ्यायचे आहेत pyping ला पूर्ण गळ्याला. आणि कट मारताना लक्षात ठेवायचे की आपण जी शिलाई मारली आहे ना pyping ला आणि अस्तरला ती आपली कट नाही झाली पाहिजे, एवढी गोष्ट आपल्याला इथं लक्षात ठेवायची. ओके, तर इथे बघा पूर्ण गळ्याला मी इथं अशा प्रकारे छोटे छोटे कट मारून घेतले. हा, आता हे कट मारून झाल्याच्या नंतर आता आपल्याला मेन कपडा घ्यायचा आहे आपल्या ब्लाऊज पीसचा. आता हे आपल्या ब्लाऊज पीसची सरळ बाजू आहे, ही ब्लाऊज पीसची आपली सरळ बाजू आहे आणि ही उलटी बाजू आहे. तर सरळ बाजूला आपल्याला ठेवताना हे अस्तर कसं ठेवायचंय अशा प्रकारे ठेवायचे, जेणेकरून ही आपली pyping लावलेली आहे ना ती आपल्या ब्लाऊज पीसच्या बाजूला जाईल. ओके, आणि इथं बघा खालच्या साईडला आपल्याला इथं एक कच्ची शिलाई मारून घ्यायची आहे पाच नंबरची, कारण आपल्याला इथे खोलायची आहे नंतर आणि कमरेला कमरपट्टी लावून घ्यायची आहे त्याच्यासाठी. तर इथे बघा कमरेला शिलाई मारून झाली. आता आपल्याला इथं गळ्याला शिलाई मारून घ्यायची आहे आणि गळ्याला शिलाई मारताना आपण ही जी पहिली शिलाई मारलेली आहे ना त्याच शिलाईवर इथं आपल्याला शिलाई मारून घ्यायची आहे. तर इथे बघा पूर्ण गळ्याला शिलाई मारून झालेली आहे. आता हे जो मधला ब्लाऊज पीसचा कपडा आहे तो आपण इथं कट करून घेऊया. आणि कट तुम्ही मगाशी नसते दिले, आता दिले असते तरीही चाललं असतं, पण आपल्याला गळ्याला pyping लावताना व्यवस्थित सेट होते म्हणून मी अगोदर तुम्हाला इथं कट द्यायला लावलं होतं. ओके, आता आपल्याला ही खालची जी आपण कमरेला शिलाई मारली होती ना ती इथे काढून घ्यायची आहे. आणि मोठी शिलाई मारलेली असल्यामुळे अगदी पटकन आपली ही शिलाई निघते.
आपल्याला याच्यावर दाब शिलाई द्यायची आहे. तर दाब शिलाई देताना बघा अस्तर मी इकडच्या साईडला केलं आणि आतलं जे मार्जिन आहे ते आपल्याला अस्तरच्या साईडला ठेवायचं आहे आणि शिलाई पण आपल्याला इथं अस्तरवरच मारून घ्यायची आहे. तर इथे बघा एकदम परफेक्ट फिनिशिंग मध्ये इथं आपली शिलाई मारून झालेली आहे, दाब शिलाई. आता अस्तर आतल्या साईडला टाकायचं आणि परत एकदा याच्यावर आपल्याला दाब शिलाई मारून घ्यायची आहे. त्याच्या अगोदर आपण इथं कमरेला एक शिलाई मारून घेऊया. आता आपल्याला इथं पाव इंच एवढं मार्जिन सोडून इथं शिलाई मारून घ्यायची आहे व्यवस्थित. तर इथे बघा पूर्ण गळ्याला आता आपली शिलाई मारून झालेली आहे आणि तुम्ही बघू शकता pyping एकदम परफेक्ट अशी आलेली आहे पुढच्या बाजूने आणि ही आहे आपली पाठीमागची अस्तरची बाजू. दोन्ही साईडने दाखवते मी तुम्हाला. ही बघा आहे आपली पाठीमागची बाजू, अजिबात कुठेच काही म्हणजे एकदम फिनिशिंग मध्ये प्रॉपर असा आपला ब्लाऊज दिसतो. आणि हे आहे आपली सरळ बाजू. ओके, तर चला आता अस्तरच्या चारी बाजूला शिलाई मारू. तर आता आपण याला टक्स मारून घेऊया.
तर इथे बघा परफेक्ट असे आपल्या ब्लाऊजला इथं pyping लावून झालेली आहे. परफेक्ट असं गोल फिनिशिंग मध्ये गळा तयार झालेला आहे. तुम्ही बघू शकता इथे एकही चुनी किंवा छोटी सुद्धा क्रीज पडलेली नाही. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ मला कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण अशाच महत्त्वाच्या टिप्स तुम्हाला मी आपल्या चॅनलवर देत असते. तर तुम्हाला जर ही pyping हवी असेल तर तुम्ही मीशोवरूनही घेऊ शकता किंवा मला कमेंटमध्ये तुम्ही तसं सांगा की म्हणजे घ्यायचं आहे, कमेंट लिंक द्या वगैरे, तर मी तुमच्यासोबत नक्की शेअर करेन. आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. Thank you. पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.